आज आपण आंबट, तिखट, गोड असं आवळ्याचं लोणचं बनवून घेणार आहोत. याला लोणचीसुद्धा म्हणतात. एखाद्या वेळेस भाजी संपली असेल किंवा भाजीचं नसेल तर पोळीसोबत खाऊ शकतो याला, भाकरीसोबत, इवन भातासोबतसुद्धा खायला खूप छान लागते. तर आणि भरपूर दिवस टिकतंसुद्धा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. नंतर इकडे आवळे स्वच्छ धुवून घेतले. तर हिवाळ्यामध्ये आवळे खूप छान येतात, स्वस्त येतात, त्यामुळे आपण अशा प्रकारचे पदार्थ बनवून भरपूर दिवस त्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर मी इथे तीन पाव आवळे किंवा पाऊण किलो आवळे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले आणि एका चाळणीमध्ये टाकून घेतले. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर अशा प्रकारे पाणी गरम करायला ठेवा, एखादी चाळणी ठेवा त्यावर, त्यामध्ये आवळे ठेवा आणि अशा प्रकारे दहा मिनिटाची त्याला वाफ द्या. तरी मी इथे दहा मिनटं याला वाफ दिली. नंतर मग दहा मिनिटानंतर बघू शकता छान असे त्याचे फलके वेगवेगळे झालेले आहेत, दिसत असेल तुम्हाला, किंवा एखादा फोर्क टाकून बघायचा, पटकन जातो, म्हणजे समजायचं की आवळे छान असे आपले शिजलेले आहे. आता काढून घेतले आणि थंड होऊ दिले. तर थंड म्हणजे एकदम पण थंड नाही होऊ द्यायचे, थोडेफार असे थंड झाले की हात लावू शकू. तर अशा प्रकारे त्याचे ज्या पाकळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या. आता बघू शकता छान असे आवळेचे जे पाकळ्या आहेत त्या सगळ्या काढून झालेल्या आहे, दिसत असेल तुम्हाला. आता गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तर मी इथे प्रमाण सांगत आहे तुम्हाला, एक दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. नंतर तेल थोडंसं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये दोन टीस्पून सोप टाकली, एक टीस्पून राई टाकली आणि याला हलकंसं असं भाजत राहायचं, एकदम लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची. नंतर एक टीस्पून कलोंजी टाकली आणि तीसुद्धा छान अशी मिक्स करून घेतली. लगेच अर्धा टीस्पून मेथी ही सुद्धा जे आहे टाकून घेतली. नंतर हिंग टाकलेला आहे एक ते दोन पिंच. नंतर मग जे वाफवलेला आवळा होता तो टाकून घेतला. तर मी इथे जे प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आहे, त्यानुसार तुम्ही इथे टाकू शकता. तर इथे पाऊण किलो मी आवळे घेतलेले होते, त्यानुसारच जे आहे प्रमाण टाकलेलं आहे. आणि चांगलं मिक्स करायचं आता याला दोन ते तीन मिनटं चांगलं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं. आधी स्टार्टिंगला आपण गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली होती, आता किंचित अशी वाढवू शकता. नंतर चांगलं मिक्स करत राहायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटात ही रेसिपी तयार होते. तर दोन ते तीन मिनटं बघू शकता चांगलं मिक्स केल्यानंतर दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी असं सुगंध येऊन राहिलेला आहे. आता यामध्ये काही असे बेसिक मसाले टाकून घेणार आहोत आपण. तर एक टीस्पून हळद टाकलेली आहे, दोन टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर, दोन टीस्पून सा मीठ, नंतर दोन टीस्पून काळं मीठ टाकलेलं आहे. टीस्पून वेगळं आणि टेबलस्पून वेगळं, आपण टीस्पूनचाच वापर इथे केलेला आहे. नंतर इथे अर्धा एक टीस्पून चाट मसाला टाकला. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि टेबलस्पून फक्त तेल आपण दोन टेबलस्पून इथे तेल वापरलेलं होतं स्टार्टिंगला. टेबलस्पून वेगळं आणि टीस्पून वेगळं हे असते. तर चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियमच असली पाहिजे, हाय फ्लेम बिलकुल करायची नाही आहे. चांगला मिक्स करून घेतल्यानंतर बघू शकता पुन्हा याला एक ते दोन मिनटं असंच लो फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरती मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही. नंतर यामध्ये आता जेवढं आवळा आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. थोडा कमी जरी असला तरी चालेल, एकदम तंतोतंत घेणं काही गरजेचं नाही आहे. थोडासा कमी असला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि थोडंसं बिलकुल पाणी, एक ते दोन चमचे मी इथे पाणी टाकलेलं आहे. जो गूळ आहे त्याला लवकर मेल्ट होण्यासाठी मदत होईल. अगदी एक ते दोन चमचे पोहे खायचा चम्मच असतो त्या चमच्याने. आणि चांगलं मिक्स केलं. आता गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे आणि बघू शकता अगदी एक मिनिटानंतर अशा प्रकारे सगळं गूळ वितळून झालेलं आहे. आता याला चांगलं शिजू द्यायचं आहे. पाच ते सात मिनटं याला लागतील. आताचे पाच ते सात मिनटं, आधी दोन ते तीन मिनटं, दोन ते तीन मिनटं, बरोबर आपल्याला याला दहा ते पंधरा मिनटं जवळपास लागतात या रेसिपीला बनवण्यासाठी. तर बघू शकता, तर थोड्या वेळाने अशा प्रकारे दिसत आहे आपल्याला. आणि एकदम पातळ नको आहे, बघू शकता थोडीशी जाड अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे, एकदम पण घट्ट नाही, कारण की थंड झाल्यानंतर हे थोडंसं गाढापणा येतो याला. तर आता पाच ते सात मिनटं झाल्यानंतर इकडे गॅस बंद केली. इकडे एक टीस्पून काळे मिरे घेतलेले आहे, याला चांगले असे ठेचून घ्यायचे. याची पावडर वगैरे आपल्याला टाकायची नाही आहे. अशाच प्रकारे एक टीस्पून काळे मिरे घ्यायचे आणि ठेचून घ्यायचे. अशी ओबडधोबडच आपल्याला काळं मिरे पा पाहिजे. नंतर थंड झालं की त्यामध्ये जे आपण ठेचून घेतलेले काळे मिरे आहे ते टाकून घ्यायचे आणि अर्धा ते एक टीस्पून गरम मसाला जो पण तुमच्याकडे असेल तो टाकून घ्यायचा. तर अशा प्रकारे मिक्स करायचं आणि बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसत असेल, थोडंसं पातळ असं दिसत असेल आणि थोडं गाडसर जाडसर. तर याच्यामध्ये बघू शकता थोडं थंड झालं ना की अजून हे गाढं येतं आणि खरंच सांगते खायला खूप छान लागते. दोन महिने तुम्ही हे फ्रीजच्या बाहेर आरामात ठेवू शकता आणि जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, पण फ्रीजच्या बाहेर दोन महिने आरामात टिकतं हे करून आपण जेव्हा तयार करतो त्यानंतर. आता हे पूर्णपणे थंड झालं तर बघू शकता कशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आता एक स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली, पुसून घेतलेली काचेची भरणी घ्यायची आणि त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्हाला पाहिजे आहे त्यामध्ये बिलकुल जे आहे का जो कोरडा चम्मच टाकायचा, म्हणजेच पाणी वगैरे नसलं पाहिजे त्याला, तेव्हा हे भरपूर दिवस टिकतं. आणि फ्रीजच्या बाहेर दोन महिने आरामात टिकते. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा आहे तर फ्रीजच्या आतमध्ये तुम्ही हे ठेवू शकता. पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खायला खूप छान लागते, तर नक्की करून बघा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. मस्त खा, स्वस्त रहा. Bye bye.